रोज तोच तो मेन्यू करून कंटाळा येतो की नाही, म्हणून आज आपण बघणार आहोत गुजराती मेन्यू. नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज काय मेन्यू आहे हे जे आपण आपल्या यूट्यूबवर दाखवतो ते सगळ्यांना खूप आवडतं, कारण आपण शक्यतो सोपे, झटपट होणारे आणि पौष्टिक पदार्थ दाखवण्याचा प्रयत्न करत असतो, हो की नाही? तसाच आजचा मेन्यू आहे. आजचा मेन्यू आहे गुजराती मेन्यू. आपण पंजाबी मेन्यू पाहिले, महाराष्ट्रीयन मेन्यू पाहिले, असे बरेचसे मेन्यू आपण आता सध्या बघत आहोत. त्यातलाच हा आहे गुजराती मेन्यू. गुजराती मेन्यू हे अतिशय चवदार असतात, झटपट होणारे असतात, जास्त स्पायसी नसतात आणि चवीला तर उत्तमच. आजचा मेन्यू आहे गवार ढोकळी, गुजराती कढी, फुलक्या आणि साधं वरण भात आणि मुख्य म्हणजे एक त्यांची स्पेशल चटणी. चला तर मग बघूयात कसा करायचा तो. आता आपण गुजराती मेन्यू तयार करण्याकरता पहिल्यांदा आपण एक छानशी चटणी करून घेणार आहोत. ती चटणी कशाची करणार आहोत माहिती आहे? ह्याच्याकरता मी माझ्या म्हणजे आपल्या घरामध्ये ही शेवच होती, मग ती शेव घेतली आहे, त्याच्याबरोबर थोडासा लसूण, हे मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं, थोडासा हिंग आणि लाल तिखट, बस एवढ्याच गोष्टी लागतात. ह्या छान आपण वाटून घेऊयात. अगदी कोरडी वाटली तर एक अर्धा चमचा तेल घातलं तरीसुद्धा चालू शकतं. आता हे सगळं साहित्य आपण आपल्या दगडी खलामध्ये घालून घेऊयात. शेव घातली, नंतर हे तिखट, थोडासा हिंग, चवीपुरतं मीठ आणि लसणाच्या सोललेल्या पाकळ्या. हा गावरान लसूण असल्यामुळे त्याची पूर्ण सालं काढलेली नाही आहेत. आता हे आपण सगळं कुटून घेऊयात. त्याच्याकरता पहिल्यांदा आधी मी लसूण कुटून घेते. लसूण कोस कसा सोलायचा, लसणाची पेस्ट कशी करून ठेवायची, ती फ्रीजमध्ये कशी ठेवायची, ह्याचा एक छानसा व्हिडिओ आपण केला आहे बरं का. तो जो व्हिडिओ आहे तो तुम्ही नक्की बघा. थोडंसं आपण तेल घालूयात आणि ही चटणी आपण छानपैकी वाटून घेऊयात. आता साधारण आपण एक पाच सहा लोकांकरता गवार ढोकळी करणार आहोत बरं का. तर त्याच्याकरता आपण पहिल्यांदा एक वाटी कणिक, अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपण जिऱ्याची पावडर, अर्ध्या चमच्याला थोडीशी जास्त अशी धन्याची पावडर घातली. हा थोडासा ओवा आहे, हा आपण चोळून ह्याच्यात घालणार आहोत. चवीपुरतं मीठ, थोडासा हिंग, हळद, लाल तिखट. ह्याच्यात कसुरी मेथीसुद्धा घालतात बरं का, आपल्या आवडीप्रमाणे आहे. कधी कसुरी मेथी घालून करावं, कधी नुसतं करावं. आणि मुख्य म्हणजे थोडंसं आपण ह्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. तेलामुळे आपले जे ढोकळी आहे ती छान खुसखुशीत होते. एक आहे की समजा जर आपल्याला ह्याच्यामध्ये चिमूटभर सोडा घातला तर आणखीन ढोकळी छान होते, हां, परंतु मग त्यावेळेला आपण हळद मात्र नक्की घालायची नाही. थोडेसे आपण तीळ घातलेत. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊयात. थोडीशी कोथिंबीर आणि थोडं थोडं पाणी घालत आपण हे पीठ मळून घेऊयात. ही जी ढोकळी आहे ही आपण कणिक घालून केली हो की नाही. नुसत्या डाळीच्या पिठाची सुद्धा करतात किंवा ज्वारीच्या पिठाची सुद्धा करतात बरं का. तो ज्वारीच्या पिठाचा जो एक हा जो पदार्थ आहे तो आपण नक्की आपल्या यूट्यूबवर दाखवूयात. अतिशय पौष्टिक आहे, सोपा आहे आणि मुख्य म्हणजे आपले लोक जे डाएट करतात की नाही त्यांच्याकरता अगदी योग्य आहे. आता हे आपण छानसं घट्ट भिजवून घेऊयात आणि पाच मिनटं बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊयात. आता हे छान मळून आपण दुसऱ्या ताटलीत काढून घेतलं. त्याला थोडासा आपण तेलाचा हात लावून घेणार आहोत बरं का. म्हणजे काय होईल, त्याला एक छान चकाकी पण येईल आणि मुख्य म्हणजे आपले जे ढोकळी आपण करणार आहोत ती जास्त छान होईल. आता ह्याचे आपण काय करूयात, छोटे छोटे असे गोळे करून घेऊयात. ही ढोकळी ना लहान करतात, थोडीशी मोठीसुद्धा करतात, पण आपण आज पोळीबरोबर खाणार आहोत की नाही, त्याच्याकरता ही ढोकळी अशी छोटी छोटी करून घेऊयात. आता थोडासा तेलाचा हात लावायचा, हे असं गोल करायचं आणि नंतर हे असं मध्ये थोडंसं दाबून घ्यायचं. ही गवार ढोकळी की नाही माझी एक मैत्रीण आहे बरं का, नेत्रा साठे म्हणून, तिच्याकडे ज्यावेळेला आम्ही गेलो होतो गुजरातमध्ये त्यावेळेला तिने आम्हाला एक स्पेशल त्यांच्या गुजराती मेनू असलेल्या एका हॉटेलमध्ये नेलं होतं. अर्थात मला त्याचं नाव आठवत नाही आहे, पण तिथे मी ही छोट्या छोट्या ढोकळींची गवार ढोकळी खाल्ली होती आणि अतिशय चविष्ट लागली होती. त्यामुळे आज मी ठरवलं की चला आज तुम्हालाही ती गवार ढोकळी दाखवूयात. हे असे सगळे आपण करून घेऊयात. हे असे आपण सगळी नुसती आपण ढोकळी करून घेतली. जी करतात ना ती अशी मोठी करतात बरं का, पण आपण छोटीशी केली. कुठल्याही आकाराची तुम्हाला आवडेल तरी चालेल, अशी सुद्धा करतात. एक दाखवते मी तुम्हाला, ही अशी सुद्धा ही ढोकळी केली जाते. आता त्या आपल्याला कढी पण करायची बरं का, तर कढी करता आपण छोटासा तुकडा आल्याचा आणि थोड्याशा एक दोन चार तुकडे मिरचीचे असे आपण वाटून घेऊयात. आता गवार ढोकळी आपण कुकरमध्ये करणार आहोत, त्याच्याकरता आपण आपला नेहमीचा स्टीलचा कुकर घेतलेला आहे. ही गवार आहे ही दोन्ही त्याच्या मागचं पुढचं काढून त्याचे असे तुकडे केलेले आहेत. पण समजा ती जी क तिथे जी मी खाल्ली होती ती मोठी मोठी गवार घेतली होती बरं का, इतके बारीक तुकडे केले नव्हते. पण मी आत्ता आपल्याकरता म्हणजे घरी करते तर त्याच्याकरता मी याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. आता आपला कुकर गरम झाला आहे, त्याच्यात आपण थोडंसं तेल घालूयात. या भाजीला थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त लागतं, पण कमी घातलं तरीसुद्धा चालू शकतं.
ही भाजी आपण जी चटणी केली आहे की नाही ती चटणी घालून किंवा लसूण आणि मिरची वाटून ह्याच्यामध्ये घातली तरीसुद्धा चालू शकतं. आलं लसूण मिरची वाटून जरीसुद्धा या भाजीत घातलं तरीसुद्धा त्याची चव येते. पण आत्ता ही जी भाजी आपण करणार आहोत ती अगदी आलं लसूण घालून आपण ही भाजी करणार आहोत, कारण आपली चटणी लसणाची आहे की नाही त्याच्याकरता. आता आपलं तेल तापलं, आपण त्याच्यामध्ये मोहरी घालूयात. आपली मोहरी तडतडली, थोडासा आपण हिंग घालूयात. गॅस मात्र लहान करायचा बरं का. थोडासा ओवा चोळून आपण घालूयात. गवारीमुळे थोडेसे आपल्या पोटामध्ये गॅसेस होण्याची शक्यता असते, म्हणून नेहमी थोडासा तरी ओवा आपण त्याच्यामध्ये घालावा. नंतर आपण ह्याच्यामध्ये हे आपण एक वाटीवर चिरलेले टमॅटो घालणार आहोत. आपले टमॅटो परतले गेले, त्याच्यात आपण थोडासा हिंग, थोडीशी हळद, लाल तिखट, थोडंसं आलं आणि मिरची वाटली होती तीही आपण ह्याच्यामध्ये घेऊ, त्याने आणखी छान चव येते. आणि नंतर आपली जी ही गवार आहे ही आपण ह्याच्यात घालून घेऊयात. गवार नेहमी चिरून पाण्यात ठेवावी बरं का, म्हणजे मग ती सुकत नाही. तर हे चांगलं आपण हलवून घेऊयात. मी नेहमी सांगते की कुठली भाजी करताना भाजी चांगली तेलात किंवा म्हणजे फोडणीमध्ये परतली गेली पाहिजे. मग तेल तुम्ही थोड्या तेलात करो किंवा जास्त तेलात करो, पण भाजी परतली गेली की त्या भाजीला चव चांगली येते. आता तुम्हाला गवारीचा रंग बदललेला दिसतोय की नाही, म्हणजे आपली गवार चांगली तेलामध्ये परतली गेली. आता आपण याच्यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊ. त्याच्याकरता आपण पहिल्यांदा याच्यामध्ये ह्या लहान चमचा आहे त्यामुळे मी एक तीन चमचे याच्यामध्ये धन्याची पावडर घातली. अंदाजे एक चमचा म्हणाला किंवा एक टीस्पून म्हणाला काही हरकत नाही, आणि वरती थोडासा घातलं तरी चालू शकतं, कारण याच्यात दुसरे मसाले नाहीत, म्हणजे गरम मसाला, काळा मसाला हे काही नाही, तर ह्याला धन्या जिऱ्याची चव असते, त्यामुळे एक चमचा आणि थोडंसं वर घातलं धन्याची पावडर तरी चालू शकते. हो, सांगायचं राहिलं, आपली गवार ही जवळजवळ पाव किलो आहे बरं का. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी जिऱ्याची पावडर घातली, चवीपुरतं मीठ घातलं आपण, कारण काय आहे की आपल्या ढोकळीमध्ये पण आपण मीठ घातले बरं का, त्यामुळे त्याचा अंदाज घेऊन आपण ह्याच्यामध्ये मीठ घातलं आपण. आता ह्याच्यात आपण पाणी घालूयात. अंदाजे मी ह्याच्यामध्ये दोन वाट्या पाणी घातले. चवीपुरती साखर. गुजराती पदार्थांमध्ये साखरेचा किंवा गुळाचा वापर केला जातो, कारण गोडसर असे पदार्थ असतात. आता आपल्या पाण्याला चांगली उकळी आली की मग आपण ह्याच्यामध्ये आपली जी ही ढोकळी आहे ती घालून घेऊया. अंदाजे आपली पाव किलो जर आपली गवार असेल तर त्याला दोन वाट्या पाणी भरपूर होतं. आपण ज्यावेळेला ढोकळी टाकतो तेव्हा ती अशी एकदम नाही टाकायची, एक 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 टाकायची. एकाच वेळेला जर एका ठिकाणी पडली तर त्याचा मग गोळा होतो. त्यामुळे आपल्याला जशी जशी पाण्याला उकळी येईल तसं तसं आपण प्रत्येक ठिकाणी वेगळी वेगळीही टाकणार आहोत.
आता टाकल्या टाकल्या कधी हलवायचं नाही, नाहीतर मग आपल्या ढोकळीचा आकारही बदलेल आणि ते फुटायला लागेल. त्यामुळे आता हे चांगलं उकळू द्यायचं. उकळल्यानंतर अगदी अलगद मधोमध घेऊन असं हलवायचं, त्याला फार काही आपण जास्त हलवायचं नाही. ढोकळीचं पीठ भिजवताना सुद्धा ती फार घट्ट पण नाही आणि फार पातळ पण नाही, अशी मध्यम भिजवायची. अगदी घट्ट भिजवली तरीसुद्धा ती मग काही वेळेला चांगली लागत नाही. आता आपल्याला उकळी आलेली आहे चांगल्यापैकी. ह्याच्यात आता आपण कोथिंबीर घालूयात. ढोकळी करताना सुद्धा प्रत्येक घरामध्ये वेगवेगळे मसाले घालून केली जाते. आता याला आपण झाकण लावूयात आणि एक दोन शिट्ट्या आपण आपल्या ढोकळीला देऊयात. आता कढी करण्याकरता आपण इथे दोन वाट्या ताक घेतलेलं आहे. ताक आंबटसर आहे, म्हणजे खूप आंबट नाही आहे, आंबटसर आहे. त्याच्यामध्ये आपण अंदाजे दोन टीस्पून आपण डाळीचं पीठ घातलं आहे. अंदाजे अर्धा पाऊण चमचा मी हिरवी मिरची आणि आलं वाटून घातलं होतं घेतलं होतं, ते आपण त्याच्यामध्ये घालतोय. चवीपुरतं मीठ आणि चवीपुरती साखर. त्याच्यात आपण पाणी घालणार आहोत. थोडंसं पाणी घालून हँड मिक्सीने मी हे फिरवून घेणार आहे आणि मग आपल्याला आवश्यक असं आपण पाणी घालून कढी करायला घेऊयात. आता पहिल्यांदा आपण थोडंसं तेल घालूयात. आपण मागे एक कढी बघितली होती किंवा कढी गोळे बघितले होते, त्याच्यात आपण तुपाचा वापर केला होता. आता आज आपण जे ह्या पद्धतीची कढी करतो त्याच्याकरता आपण तेलाचा वापर करतो. तेल तापलं की त्याच्यामध्ये मोहरी, गॅस लहान करूयात आणि मग त्याच्यामध्ये आपण हिंग घालूयात. ह्याच्यात थोडेसे आपण मेथीचे दाणे घातलेत बरं का, अगदी पाव चमचा मेथीचे दाणे, एक दोन दालचिनीचे तुकडे, दोन तीन लवंगा. हे आपण थोडंसं हलवून घेऊयात. मेथीच्या दाण्याचा लाल रंग झाल्यानंतर ह्याच्यात आपण थोडासा कढीपत्ता आणि आपण थोडंसं पाणी घालूयात. पाणी घालताना नेहमी साईडने घालावं, असं एकदम मध्ये घातलं तर कदाचित ते तेल सगळं उडण्याची शक्यता असते, म्हणून नेहमी कधी गरम तेलामध्ये किंवा गरम फोडणीमध्ये पाणी घालताना असं बाजूने घालावं. आता गॅस मोठा करूयात. कदाचित तुम्हाला प्रश्न पडला असेल की काकूंनी आधी पाणी कसं काय घातलं की नाही. आपण नेहमी ताक जे असतं तेच डायरेक्ट फोडणीत घालतो, पण काही वेळेला काय होतं की तो मसाल्याचा स्वाद त्या ताकामध्ये ज्या वेळेला येत असतो त्यावेळेला जर आपण आधी पाणी घालून जर छान उकळून घेतलं तर तो स्वाद चांगला पाण्यामध्ये येतो आणि मग नंतर आपण आपलं ताक घातलं तरीसुद्धा चालू शकतं. आता याला एक दोन मिनटं छान आपण उकळूयात, म्हणजे लवंग, दालचिनी, मेथी याचा स्वाद आपल्या पाण्यामध्ये चांगला उतरला जाईल. आता हे छान आपलं उकळलं गेलं, तुम्हाला दिसत असेल उकळी आलेली आहे. मग याच्यामध्ये आपली मिरची घालायची राहिली, ती मिरची आपण घालूयात. आता छान उकळी आली, गॅस लहान करूयात आणि आपलं हे सगळं मगा ताकामध्ये घातलं होतं ना डाळीचं पीठ, साखर, मीठ, ते सगळं मिश्रण आपण हळूहळू आपल्या कढीमध्ये घालावं.
घातल्या घातल्या हे आपल्याला हलवायला पाहिजे. ही कढी असते ना, ही आंबट गोड असते. मुख्य म्हणजे दालचिनी, लवंग, मेथी ह्याचा स्वाद ह्या कढीला खूप छान येतो. आता काही नाही, कढीला उकळी येऊस्तोवर मात्र आपल्याला हलवत राहायला पाहिजे, कारण डाळीचं पीठ आणि ताक ज्यावेळेला आपण एकत्र शिजवतो त्यावेळेला त्याला घट्टपणा येऊस्तोवर आपण हलवायचं. समजा जर आपण नाही हलवलं तर कढी फाटण्याची शक्यता असते. बरेच जण कढीमध्ये नंतर मीठ घालतात, तर आपणही नंतर मीठ घातलं तरीसुद्धा चालू शकतं, पण ताक पाण्यामध्ये घातल्यानंतर कढीला उकळी येऊस्तोवर मात्र आपण कढी सतत हलवा हलवली गेली पाहिजे. आपल्या कढीला चांगली उकळी आलेली आहे, त्याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि आपली कढी तयार झाली. आपला कुकर गार झाला आहे, आपण उघडून बघूयात बरं का. वा, आपली मस्त भाजी तयार झाली आहे. आपली ढोकळी जी आहे ती पण शिजली गेली आहे बरं का. आपण याला असं दाबून बघूयात, आहे की नाही, छान शिजली गेली. या भाजीमध्ये थोडासा वाटलं तर दाण्याचा कूट आपण घातला तरी चालू शकतो, परंतु तशी एवढी आवश्यकता काही वाटत नाही. आपली गवार ढोकळी तयार झाली, कढी पण तयार झाली. आता आपण पान वाढायला घेऊयात. असा हा आपला गुजराती मेनू तयार झाला आहे. आपल्या ज्या गुजराती व्ह्युअर्स आहेत की नाही, किंवा आपल्या सुगरणी, त्यांनी पण मला नक्की अभिप्राय द्या की हा मेनू कसा झाला आहे. आता आपल्या ताटात आहे काय काय, फुलके आहेत, नंतर ही शेवेची केलेली छानशी चटणी, लिंबू, मीठ, पापड, नंतर ही जाड शेव, छान मस्त मेथी, दालचिनी आणि लवंग घालून केलेली गुजराती चवीची कढी आणि ही गवार ढोकळी, साधं वरण, भात आणि तूप आहे की नाही. पूर्ण मेनू तयार झाला आहे. इतका चविष्ट झाला आहे की कधी एकदा जेवायला बसते असं मला झालं आहे. तुम्हालाही नक्की तसंच झालं असेल. चला तर मग बसूयात जेवायला. आहे की नाही, झटपट झालाच परंतु वेगळ्या चवीचा झाला. असा मेन्यू केला तर सगळ्यांना आवडेलच. ही गवार ढोकळी जी आपण केली की नाही, हे अगदी वन डिश मीलसुद्धा म्हणून खाता येईल बरं का, कारण त्याच्यात कणिक आहे, भाजी आहे, नंतर बेसन आहे, सगळंच आहे. त्यामुळे वन डिश मील म्हणून सुद्धा आपण हे खाऊ शकतो. नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.